डोंबिवलीत आज 27 गावांच्या न्यायासाठी संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करीत रस्ता रोको करण्यात आला. मानपाडा चौकात सर्वपक्षीय हक्क संघर्ष समितीने आंदोलन छेडले असून खासदार सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे आणि आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. गावकऱ्यांच्या स्वातंत्र्य नगरपालिकेची मागणी आता पुन्हा पेटली आहे. गावाची लोकसंख्या वाढली आणि विकास थांबला म्हणून स्वातंत्र्य नगरपालिका हवीच असं म्हणत किसन कथोरे यांनी मागणी करत मुख्यमंत्र्यांना पत्र दिले आहे. लवकरच संघर्ष समितीच्या माध्यमातून बैठक घेऊन निर्णय घ्यावा ही विनंती केली. तर आंदोलनामध्ये सर्व पक्षाचे नेते होते, यामुळे या संघर्षाला यश मिळाले ही माझी खात्री आहे. आज सकाळी किसन कथोरे यांनी मुख्यमंत्री यांच्याशी बोलणे केले आहे. काही दिवसापूर्वी आम्ही बोललो होतो, ते सकारात्मक आहे. मुख्यमंत्र्यांकडे हीच विनंती असेल की या विषयाची लवकरात लवकर बैठक घेऊन या 27 गावांचा निर्णय घ्यावा. मात्र न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची भूमिका ठाम आहे. आमच्या आंदोलनाचा पवित्रा कायम असणार. पुढच्या आठवड्यात मुख्यमंत्र्यांच्या सोबत बैठक होईल आणि त्यात काय मार्ग निघेल ते आम्ही बघू, त्यानंतर निर्णय घेऊ, असे खासदार बाळामामा म्हात्रे म्हणाले. यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघर्ष समितीचे आंदोलन पेटले असून आता मुख्यमंत्री यावर काय निर्णय घेणार याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
ठिकाणी सर्वपक्षीय आंदोलन आपण पाहिलं असेल, सगळ्याच पक्षाचे सगळे स्थानिक भूमिपुत्रांचे सगळेच नेते होते, त्याच्यामुळं या संघर्षाला यश मिळेल असं आम्हाला पूर्ण खात्री आहे. आजच सकाळी माननीय किसन कथोरे साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांशी बोललं, मागे आम्ही देखील भेटलो होतो आणि ते पॉझिटिव्ह देखील होते. आता एवढीच विनंती असेल की लवकरात लवकर या विषयाची मिटिंग लावून लवकरात लवकर निर्णय घ्यावा. बघा आता ते नाही, निर्णय लागेपर्यंत आमची भूमिका ठाम आहे. आमचा आंदोलनाचा पवित्रा कायम असेल जोपर्यंत निर्णय लागत नाही. आणि म्हणून येत्या पुढच्या आठवड्यात शक्यतो मुख्यमंत्री महोदयांची मिटिंग होईल आणि त्याच्यातून काय मार्ग निघतो आपण बघूया.
सतत नागरिकांची मागणी, आम्हाला आमचं स्वातंत्र्य हवं आणि ते स्वातंत्र्य अशा पद्धतीने असावं की आमच्या गावांच्या सुरुवातीला आमची मागणी होती की ग्रामपंचायती असाव्या. ग्रामपंचायतीनंतर आता लोकसंख्या वाढली, आता आमची मागणी एकच आहे की या गावांची स्वतंत्र नगरपालिका करावी आणि त्याला न्याय खऱ्या अर्थाने या 27 गावांना द्यावा, ही राज्य सरकारकडे मागणी आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी आज सकाळीच पत्र दिलंय आणि त्याच्यावर लवकरात लवकर बैठक लावावी अशा प्रकारची विनंती संघर्ष समितीच्या वतीने, माझ्या वतीने, आमचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे हे स्वतः त्याच्यामध्ये उतरलेले आहेत आणि त्यामुळे नक्कीच लवकर मुख्यमंत्री बैठक लावून नागरिकांना काय आव्हान करतात, काय सूचना करतात आणि कशा पद्धतीने यातून मार्ग काढतात, कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरपालिका झाली पाहिजे हीच भूमिका संघर्ष समितीची आणि आमचा त्याला पाठिंबा.
Bureau report, Janshakti, Kalyan.